हॅलो गाईज, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे, आज आम्ही सर्व चाललो आहे रिसॉर्टला नाईटला आणि उद्या जोशनाचा बड्डे आहे. तर प्रितेश भाऊने आम्हाला सर्वांना ट्रीट दिली आहे. आज रात्री तिचा बड्डे तिथे सेलिब्रेशन करणार आहे बारा वाजता. त्याच्यासाठी आता नाईटला चाललो आहे आणि उद्याचा दिवस पण आम्ही रिसॉर्टलाच राहणार आहे. तर गाईज, सर्वांनी माझा ब्लॉग बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि जस्ट आता आम्ही आलोय केक घ्यायला रिबन्स अँड बलूनमध्ये. तर बघूया कोणता केक घेतोय. तर जोशना खूप खुश झाली आहे, तिला लय मजा येते. आज आम्ही सर्व एकत्र चाललो बड्डे सेलिब्रेशन करायला म्हणून. तर आम्ही आता केक चॉईस केलेला आहे कॉफी अँड चॉकलेटमध्ये आणि तिचं नाव लिहून घेतोय. जस्ट तिचं नाव लिहून झालं की आता आम्ही निघू. आणि आता आम्ही केक घेऊन निघालो आहे आणि रस्त्यावर खूप सुंदर व्ह्यू वाटत होता नाईटच्या टायमाला आणि थंडी पण वाटत होती. तर मी गाडी चालवता चालवता व्हिडिओ बनवतो. डी के बोलतो तू पुढे बघ आणि नंतर व्हिडिओ बनव, मला काय नाही होत. तर जस्ट आम्ही जात होतो पुढे पुढे तर आम्हाला प्रितेश भाऊ दिसले. तर त्यांच्या बाईकवर जोशना होती आणि एक चांगला सुंदर बंगला दिसला. तर खूप सुंदर लाईटिंग वगैरे लावलेली. आणि आता आम्ही तर आता आम्ही रिसॉर्टमध्ये पोचलो आहे आणि रिसॉर्टचं नाव बघूया काय आहे. दिसायला तर खूप सुंदर वाटते त्याची एंट्री. आणि रिसॉर्टचं नाव आहे Prince of Nature Park Resort असं नाव आहे. आणि एंट्री तर खूप सुंदर बनवली आहे लोकांनी, दिसायला पण खूप छान वाटतंय. असं वाटतंय की मी गावी आलो एकदम सुंदर. आणि हे जे आहे वरती खालती ते रेस्टॉरंट आहे, तिथे कपल्स वगैरे जेवायला बसले आहेत आणि जेवू शकतो आपण, खाऊन पिऊन पण जाऊ शकतो. आणि हे समोर ओपन प्लेसमध्ये पण ठेवलं आहे आणि समोर एक प्रोजेक्टर लावला आहे, का की आज मॅच होती तर सर्व मॅच बघतात आहे. आणि उद्या सव्वीस जानेवारी आहे, त्याच्यासाठी आज ते लोक बारा वाजेपर्यंत पितात आहे, त्यांना पियाला अलाउड दिलं आहे. आणि आता इथे हे बघा किती सुंदर स्कूटी आहे सहा सीटरवाली. आणि आमचे फॅमिलीतले मेंबर बघा फोटोग्राफी करत आहे आणि चिऊ बघा चिप्स खाते, डी के त्यांची फोटोग्राफी करतोय. आणि हे सर्व रूम्स आहे एकदम गावासारखे बनवले आणि इथे बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे आम्ही लोक. तिथे बर्थडे सेलिब्रेशनसाठी सर्व जागा ठेवली आहे. आणि हे फिशचं काहीतरी बनवलं आहे, मस्त स्टॅच्यू आहे आणि खाली पाणी आहे. आणि आता हे गेटवर जे वॉटर फ्लोअर सारखं होतं ना, ते दिसायला खूप सुंदर वाटतंय. आणि आता आम्हाला रूम भेटलं आहे Krishna cottage, cottage number four. हे बघा डी के तिथे पाळण्यावर बसलं आहे. आणि आता आम्ही रूममध्ये एंट्री केली आणि जोशना बघत होती मेन्यू, तिला खूप भूक लागली आहे तर मेन्यू चॉईस करत आहे. आणि आता आम्ही आलो आहे मेन्यूसाठी, मेन्यूची ऑर्डर द्यायला काय मागवायचं आहे. आणि इतरपर्यंत बोललो चला कॅरम बोर्ड आहे तर कॅरम खेळूया. मी आणि चिऊ कॅरम खेळत होतो आणि डी के पण त्याच्यात खेळायला लागला. आणि टाइमपास करत करत मी बोललो चला बघूया, पाठी कपल बसले तर त्यांना मी बघत होतो खाली.
आणि मग चिऊ पण बोलली, चला मी पण फोटोग्राफर करते. तर ती पण लागली मम्मीची फोटो काढायला. आणि तिला मी विचारलं फोटो काढला तर ती बोलते नाही, आता पकडून ठेवलं आहे. तर आता आमचा ऑर्डर आलेला आहे. बघा काय काय मागवलं आहे. लॉलीपॉप आणि काहीतरी चिल्ली वगैरे काय मागवलं आहे आणि फ्रेंच फ्राय मागवलं आहे. तर त्याला आम्ही बोललो आता एवढं लवकर का आला, आम्हाला बारा वाजता खायचं होतं. तर बोललं ते येता येता थोडा टाईम जाईल. तर बोलला आम्ही घेऊन आलो. तर मला चालेल. तर मग आता आम्ही तिचं बड्डे सेलिब्रेशन करायसाठी केक वगैरे घेऊन गेलो, का की बड्डेला फक्त पाच मिनटं बाकी आहे बारा वाजायला. तर आता आम्ही केक वगैरे काढून ठेवतो आहे.
एक, दोन, तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Joshna, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to Joshna, happy birthday to you.
तर गाईज खूप सुंदर बड्डे सेलिब्रेशन झालं आहे. तर आता आम्ही चाललो रूममध्ये स्टार्टर खायला. तर स्टार्टर आम्ही लोकांनी मागवलं आहे फ्रेंच फ्राय, चिकन चिल्ली आणि लॉलीपॉप आणि चिकन कोळीवाडा. आणि आमची चिऊ बघा कशी खाते फ्रेंच फ्राय. आणि ती स्कूटी होती ना, ती फक्त इकडे ऑर्डरसाठी ठेवली इकडून तिकडून. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सकाळचा व्ह्यू, तर सर्वांनी नक्की व्हिडिओ बघा.